SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
वनक्षेत्रातून थेट मानवी वस्तीकडे अन्न पाण्याच्या शोधात बिबटे ठिकठिकाणी वस्तीवर निदर्शनास येणाऱ्या घटनांमध्ये वाढ होत आहे. बुधवार दिनांक 6 मे रोजी तालुक्यातील विंचूरदळवी येथील भावदेववाडी परिसरात एका वृद्ध महिलेच्या दृष्टीस बिबट्या पडल्याने त्या बेशुद्ध झाल्या आणि बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवला. मात्र त्यात वृद्ध महिला बचावल्या. वन विभागानेही परिसरात पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद केले आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून बिबट्यांची जोडी तालुक्यातील विंचूरदळवी परिसरातील भावदेववाडी परिसरात अनेकांच्या नजरेस पडले असून त्यात या परिसरात राहणाऱ्या गंगा भागीरथी बिशाबाई बंडू पटेल वय अंदाजे 55 ते 60 यांनी बिबट्यास प्रत्यक्ष पाहिल्याने त्या बेशुद्ध झाल्या. त्यानंतर बिबट्याने त्यांच्यावर हल्ला करत पाठीवर पंजा मारला. स्थानिक नागरिकांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने धूम ठोकली व त्या वृद्ध महिला थोडक्यात बचावल्या. त्यामुळे परिसरात पिंजरा लावण्याची मागणी करण्यात आली. वन विभागाने देखील याच परिसरात येथील पाझर तलाव नजीक असलेल्या हरिविष्णू दळवी यांच्या शेताजवळ पिंजरा लावला. बुधवार दिनांक 6 मे रोजीच्या सायंकाळी 7 ते 7:30च्या सुमारास दोन बिबट्यांमधील एका बिबट्या पिंजऱ्यात अडकला. दुसऱ्या बिबट्यालाही जेरबंद करत असताना त्याने परिसरातून धूम ठोकली. या घटनेने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले असून दुसऱ्या बिबट्याला देखील लवकरात लवकर जेरबंद करण्याची मागणी होत आहे. SN न्यूजसाठी उत्तम हारक.
नमस्कार. काल दिनांक 6 मे 2020 रोजी सिन्नर वनपरिक्षेत्रातील कोनांबे वनपरिमंडळातील विंचूर दळवी क्षेत्रातील विंचूर दळवी पांढुर्ली शिवारात खंडेराव टेकडी पाझर तलावाजवळ श्री शांताराम विष्णू दळवी यांचे मालकी गट नंबर 70मध्ये 2 बिबट असल्याच्या खबरवरून सकाळी ताबडतोब तिथं पिंजरा लावण्याची सोय केली. एक बिबट द्राक्ष बागेच्या पाईपमध्ये अडकल्याचे समजले, तर एक बिबट दुसरा बाहेर पडून गेलेला आहे. संध्याकाळी 7 वाजता अलगदच तो ट्रॅप झालेला आहे. बाहेर जो बिबट आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण एक दुसरा पिंजरा एंगेज केलेला आहे आणि हा जो 7 वाजता ट्रॅप झालेला बिबट आहे, वरिष्ठांच्या आदेशानुसार त्याची सर्व प्रक्रिया राबवून त्याला ताबडतोब नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तेथील नागरिकांनी सावधगिरी बाळगावी याबाबत मी आवाहन करत आहे.